नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरुपा आता दुधाची साय घेऊन पंकजच्या रूममध्ये आलेली असते. तेव्हा ती पंकजला विचारू लागते, पंकज अरे खूपच खाजायला येते का रे? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो ना मम्मा. त्याच वेळेस पंकजचं लक्ष मम्माकडे जातं. मम्माला कसं कळलं मला खाज येते ते? आता मात्र दोघांनाही निरुपावरती डाऊट आलेला असतो. देविका आणि पंकज दोघेही निरुपाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच पंकज विचारू लागतो, मामा तुला कसं कळलं मला खाज येते ते? तेव्हा निरुपा मात्र आता काय बोलावं काही सुचत नाही. त्याच वेळेस ती पंकजला म्हणू लागते, पंकज अरे ना मला ना तुमचा बाहेर आवाज ऐकू आला ना, म्हणून मला कळलं की तुझ्या अंगाला खाज येते आणि म्हणूनच हे बघ मी दुधाची साय घेऊन आले, ही साय लावली ना की तुला बरं वाटेल. त्याच वेळेस आता लगेच पंकज मात्र आपल्या मम्माला खुणावू लागतो, नक्कीच तू काही गडबड तर केली नाही ना? पण तिथे देविका असते, त्यामुळे निरुपा गप्प असली बसलेली असल्यामुळे आता लगेच पंकज देविकावरती ओरडतो आणि लागते, ए देविका जा ना पटकन बर्फ घेऊन ये, तू काय बघत बसली? आणि हो इथून पुढे रूममध्ये बोलताना शांततेत बोलत जा, बाहेर सगळ्या लोकांना ऐकू जातंय रूममधलं बोलणं. आता मात्र लगेच देविका रागाच्या भरातच किचनमध्ये जाते. त्याच वेळेस पंकज लागतो, मम्मा तू तर काही गडबड केली नाही ना, म्हणूनच माझ्या अंगाला खाज येते की काय? तेव्हा निरुपा म्हणू लागते, नाही रे मी कशाला काही करू, मी काहीच केलेलं नाही आहे. त्यावर लगेच आता पंकज लागतो, मग मम्मा अगं माझ्या अंगाला खाज काय येते? तू तर सत्याला एक नंबर मान देत होती ना उठणं लावण्याचा, पण त्याने न लावता त्याच्या जागेवरती मी बसलो म्हणून तर मला खाज येत नाही आहे ना, नक्की सांग मामा काय झालंय ते. तेव्हा निरुपा म्हणू लागते, नाही रे बाबड्या, अरे असं मी काहीही केलेलं नाही आहे. अरे खरं तर ना तुला या उठण्याची ॲलर्जी आहे लहानपणापासनं, म्हणजे ना मी लहानपणापासनं तुझ्या उठण्यामध्ये ना दुधाची साय मिसळायची आणि मग तुला ते उठणं लावायचे, पण आता कामाच्या गडबडीत लक्षात राहिलं नाही ना, म्हणून तुला हा त्रास होतोय. तेव्हा पंकज लागतो, खरं बोलते ना मामा, कसं आहे बाकीच्या कुणालाही त्रास झाला नाही, फक्त मला त्रास होतोय बरं का. तेव्हा लगेच निरुपा मला लागते, अरे मी खरं सांगते, मी कशाला काय करू, मी काही केलेलं नाही आहे, तुलाच ॲलर्जी झाली. त्याच वेळेस आता देविका आलेली असते. तेव्हा लगेच निरुपा मला लागते, देविका हे घे ही दुधाची साय आणि बर्फ चोळ, म्हणजे पंकजला बरं वाटेल, गार पडेल, ती खाजव शांत होईल. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ठीक आहे आई. आता लगेच देविका ती दुधाची वाटी हातात घेते. त्याच वेळेस पंकज ओरडतच मला लागते, ए बघत काय बसली, लाव ना पटकन दुधाची साय आणि बर्फ, दिसत नाही का तुला? आता लगेच देविकाला मात्र पंकजचा खूपच राग आलेला असतो. आता ती पंकजच्या त्या खाजवेवरती आता बर्फ आणि दुधाची साय चोळू लागते. निरुपा मात्र तिकडनं सटकलेली असते, कारण आता जास्त वेळ जर इकडं थांबलं तर आपण पकडले जाऊ, म्हणून निरुपा तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस आता इकडे देविका हॉलमध्ये तांदूळ निसत असते. तिला मात्र खूपच राग आलेला असतो, कारण ही म्हातारी मला सोडायला तयारच नाही आहे. एक काम झालं की दुसरं काम, दुसरं काम झालं की तिसरं काम, सारखी कामाला लावते ही म्हातारी. काय करू मी हिचं? आता हे तांदूळ निसायची काही गरज होती का? मी बसेल होते ना, पण नाही, बसल्या बसल्या काहीतरी काम नको का, म्हणून हे तांदूळ निसायला सांगितले. मला किती बोर होतं या तांदूळ निसण्याने, मी काय करू आता? असे म्हणत आता रागाच्या भरात देविका खडे फेक न फेकता आता ती तांदूळ फेकत असते. तेवढ्यात आता सत्या येतो. आता मात्र बबडीला तांदूळ फडचीवरती फेकत बघता सत्या म्हणू लागते, ए बबडे, अगं खडे बाहेर फेकायचे की तांदूळ? काय चालू आहे तुझं? आजीला बोलू का? तेव्हा देविका म्हणू लागते, नाही नाही नको, मी माझं काम करते ना. त्याच वेळेस आता लगेच बाहेरनं मीरा आलेली असते. आता मीरा मात्र आपला असा डोक्याचा घाम पुसतच आपल्या रूममध्ये निघालेली असताना सत्या म्हणू लागतो, धूमकेतू एक मिनिट थांब. आता मीरा थबकते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए देविका दिसत नाही, धूमकेतू बाहेरनं दमून आली, चल पटकन तिच्यासाठी पाणी आण. तेव्हा देविका म्हणू लागते, ए सत्या तू गप्प बैसा, आणि मी का आणू तिच्यासाठी पाणी? तिला प्यायचं असेल तर ती स्वतः जाऊन पिईल, मी नाही आणणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा गं बबडे, अगं जेव्हा तू पार्लरमध्ये जात होती तेव्हा जेव्हा तू घरी यायची त्यावर तू धूमकेतूच्या हातचंच पाणी प्यायची ना इथे आरामात बसून. मग आजीने काय सांगितले विसरलीस का? धूमकेतू समधी बाहेरची कामं करणार आणि तू घरातली समधी कामं करायची, त्यामुळे जा पटकन धूमकेतूसाठी पाणी घेऊन ये. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही आणणार सांगितलेलं समजत नाही का? त्यावर मीरा म्हणू लागते, हो जाऊ दे ना, माझं मी घेते, कशाला उगाच. तेव्हा सत्या म्हणू लागतो, गप्प बैस धूमकेतू, तू काहीही बोलायचं नाही. आजीने हिला शिक्षा दिली ना घरातली कामं करायची, मग हिने केलीच पाहिजे, आणि जर नसेल करायचं तर मला आता आजीला बोलवावंच लागेल. आता सत्या लगेच आजीला आवाज देऊ लागतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, ए सत्या थांब, जाते मी आणते पाणी. आता लगेच तनपण करत देविका किचनमध्ये पाणी आणण्यासाठी गेलेली असते. तेव्हा सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू चल पटकन बैस या खुर्चीवरती, बैस बैस. आता मीरा त्या सोफ्याच्या खुर्चीवरती बसते. त्याच वेळेस देविका आता रागाच्या भरात पाणी घेऊन येते आणि झटक्याने मीराच्या हातात तो ग्लास देते. मीराने आता पाणी पिलेलं असतं, तेव्हा लगेच आता ती देविकाच्या हातात ग्लास देणार. आता देविका मात्र रागाच्या भरातच मीराकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच देविका तो रागाच्या भरात ग्लास घ्यायला जाणार, तेच मीरा thank you म्हणते. आता देविकाला मात्र खूपच राग येतो. मी काय कामावाली काहीची, ग्लास आणून द्यायचा घेऊन जायचा, नाही घेणार मी, असे म्हणत आता मात्र देविका मीराच्या हातचा तो ग्लास घेतच नाही. तेव्हा सत्या मात्र आता देविकाकडे बघू लागतो. सत्या आता धूमकेतूच्या हातला तो ग्लास आपल्या हातात घेतो आणि बबडीला म्हणू लागतो, बबडे हे घे, चल पटकन ग्लास ठेवून ये. तेव्हा देविका म्हणू लागते, ए मला जमणार नाही सांगितलं ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही जमणार मग थांब मी पुन्हा आजीला बोलावतो. तेव्हा देविका म्हणू लागते, घेते. असे म्हणून आता देविका तो ग्लास पकडणार, ते सत्या तो ग्लास खाली सोडून देतो. आता मात्र त्या ग्लासमधलं सगळं पाणी सांडलेलं असतं. देविका मात्र आणखीन भडकते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, जा पटकन, बघत काय बसली माझ्याकडे, कापड घेऊन ये आणि हे समद पुसून काढ. आता सत्याने मात्र देविकाला चांगलंच कामाला लावलेलं असतं. तेव्हा देविका म्हणू लागते, अरे पण मी का पुसायचं, सगळी कामं मी करायची आणि तू मुद्दामून हे सगळं करतो. तेव्हा मीरा म्हणू लागतो, काय चालू आहे तुमचं, हे बघा राहू दे मी पुसून घेईल. त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही आहे धुमके तू, तू बाहेरनं दमून आली ना, तू काय बी कामं करायची नाही. आता ही बबडी काय पार्लरला जाते का, घरातच असते ना, मग करू दे की हिला जरा घरातली कामं. आता मात्र तनफन करत देविका आतमध्ये निघून जाते. तर इकडे सत्या आणि मीरा दोघेही आता रूममध्ये आलेले असतात. आता मात्र मीरा खूप भडकलेली असते, कारण सत्या हे जे काही वागतो देविका बरोबर ते काही तिला पटत नाही, कारण तिला मुद्दामून सत्या कामाला लावत असतो ना. देविका आता खूपच भडकलेली असते, ती चिडचिड करत असते, त्यामुळे मीराला काही हे बरोबर वाटत नाही. आता रूममध्ये येताच मीरा सत्याला म्हणू लागते, अहो हे सगळं काय झालं बरं, हे बघा हे असं वागून तुम्ही ना तिच्यासारखंच होताय हा. हे बघा आपल्याला त्यांच्यासारखं वागायचं नाही, ते कसंही वागू द्या, पण आपण आपल्या पायरीवरतीच राहायला पाहिजे की नाही, तुम्ही असा का त्रास देता तिला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धुमकेतू अगं मी कुठे त्रास देतोय, आजीने तिला कामं सांगितली ना, तीच कामं करते फक्त, दुसरं काहीच नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, बघते ना मी कसे कामाला लावताय तिला, ओ पण हे सगळं करायची काय गरज आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू या फुसक्या, ही बबडी आणि ही निरुपा या तिघांना ना असंच उत्तर द्यायला पाहिजे जशास तसं, ती लोकं कशी आहे ना तुला माहिती नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा ते कसे वागू द्या पण आपण तसं वागायचं नाही, तुम्हाला किती वेळा सांगितलंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आहे धूमकेतू, मी त्यांच्याबरोबर असंच वागणार जशास तसं, ते आपल्याशी वागतात तेव्हा तेव्हा नाही त्यांना आपली कीव येत, मग आपण का कीव करायची त्यांना. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही ऐकून घ्या, अहो अशाने एकमेकांची मनं तुटतात हो, हे बघा प्रेमाने जग जिंकता येतं, त्यामुळे प्लीज हे सगळं थांबवा ना, नका करू असं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही आहे धूमकेतू, ही लोकं राजकारणी राजकारणी एक नंबरची, अगं चांगुलपणा त्यांना माहीतच नाही आहे, त्यामुळे त्यांच्याशी नीट वागून उपयोग नाही आहे धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण ऐकून घ्या ना माझं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तू विसरलीस का धूमकेतू, अगं हीच तीन लोकं तुझ्याशी कसं वागत होती, अगं आठव आठव, आठवण्याचा प्रयत्न कर. आता मीराला लगेच पाठीमागचे काही क्षण आठवतात, जेव्हा मीराला खूपच ताप आलेला असतो, तिच्या अंगात कणकण भरलेली असते, ती रूममध्ये झोपलेली असतानाच निरुपा आणि देविका येतात आणि तिला कामाला लावतात, हे सगळे काही क्षण आठवतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, जे झालं ते झालं, ते माझ्याबरोबर कसंही वागू द्या, पण मी त्यांच्याबरोबर तसं वागणार नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही हे सगळं थांबवा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, हा सत्या जसंच तसंच करत असतो, त्यामुळे हा सत्या काही हे वागणं थांबवणार नाही. त्या बबडी बबड्याची आणि निरूपाची वाट लावणार म्हणजे लावणार. तुला जे करायचंय ते कर धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं म्हणजे मी जे म्हणते ते तुम्ही ऐकणार नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही, मला जे वाटतं तेच मी करणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे, तुम्हाला जे करायचंय ना ते करा, मी तुमच्याशी एक शब्दही बोलणार नाही. असे म्हणत आता मात्र धूमकेतू रूममधनं निघून जाते. आता मात्र सत्या मनाशीच म्हणू लागतो, धूमकेतू खरंच माझ्याशी बोलणार नाही का? आता तो विचार करतच तिकडनं बाहेर निघून जातो. तर इथे संध्याकाळची वेळ झालेली असते. आता मीराने आपलं अंथरूण खाली टाकलेलं असतं, पण आज सत्याशी ती बोलत नसल्यामुळे ती ना जरा सत्यावरती रागवलेली असते. ती आता सत्याचं अंथरूण न करताच आता आपल्या अंथरुणावरती झोपून घेते. तेवढ्यात रूममध्ये सत्या येतो. सत्या मात्र जोरजोरात शिट्टी वाजवत असतो. धूमकेतू मात्र रागाने सत्याकडे बघते. तेव्हा सत्या लगेच आता धूमकेतूकडे बघतो तर ती झोपलेली असते. आता लगेच सत्या आपल्या बेडवरती बघतो तर धूमकेतूने आज आपलं अंथरूणही केलं नाही. अरे बापरे, याचा अर्थ धूमकेतूला माझा खूपच राग आलाय. आता मी काय करू, बोलू का धूमकेतूशी? नाही नको, आता जर काही बोलायला गेलो तर छप्पन प्रश्न विचारेल आणि माझं डोकं खाईल, त्यामुळे आता शांततेत झोपून घेतो. असे म्हणत आता सत्या लगेच रूममधले लाईट बंद करतो आणि आता झोपून घेतो. आता सत्या मात्र कॉटवरती झोपताच धूमकेतू हळूच डोकावून बघू लागते आणि सत्याकडे बघून हसत असते. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. ठरल्याप्रमाणे सत्या आता भाडं मारण्यासाठी गेलेला असतो. त्याच वेळेस आता कपाटात सत्याने आपले सगळे शर्ट असे कोंबून कोंबून ठेवलेले असतात. ते सगळे कपडे आता मीरा एकाच वेळेस बाहेर फेकते आणि मला लागते, किती राडा करतात हे, असं कोणी कपाटात कपडे ठेवतं का, एवढा धिंगाणा कपड्यांचा? अरे बापरे, सगळ्या शर्टच्या बाह्या तशाच, सगळे शर्ट उलटे पालटे केलेले तसेच, काय करावं यांचं ना समजत नाही. तेवढ्या दरवाजात आजी आलेले असतात. आता मीरा मात्र तनफन करत एक एक शर्ट धुण्यासाठी गाहे बाहेर काढत असते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, घालताना मस्त बाह्या मागे करता येतात, पण काढल्यानंतर बाह्या सरळ करायच्या जमत नाही. काय करावं या माणसांना ना काहीच कळत नाही, सगळे नवरे सारखेच असतात. असे म्हणत आता बडबड करणाऱ्या मीराला बघून आजी हसू लागते आणि लागते, मीरा अगं असंच असतंय नवऱ्यांचं आणि ते बायकांना सांभाळून घ्यावं लागतंय. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पण आजी अहो कधी बदलणार यांची सवय? बघा ना, धुतलेले कपडे एकीकडे ठेवायचे आणि घातलेले कपडे एकीकडे नाही जमत त्यांना, सगळे एकत्र चोळामोळा करून ठेवले जातात आणि मग ते कपडे चुरगाळतात, त्यातल्या कॉलरही खराब होतात, यांना कधी समजणार आहे? तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा अगं सत्य हायच असा, जाऊ दे, तू आहे की नाही समजून घेणारी, मग नको टेन्शन घेऊ, धुता येईल कपडे. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मीरा अगं पण एक मिनिट बाहेर ये ना, अगं हॉलमध्ये खूप मज्जा आहे, चल बरं पटकन. आता मीरा ते कपडे हातात घेते आणि इकडे बाहेर आलेली असते. तर आता देविका आपल्या रूममधनं काही कपडे घेऊन धुण्यासाठी निघालेली असते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, देविका अगं कुठे निघाली? तेव्हा देविका म्हणू लागते, आजी कपडे धुण्यासाठी चालले मी. तेव्हा देविकाला लगेच आजी म्हणू लागते, हो का गं बाई, मस्त कपडे धु बरं का, चांगले कपडे धुत जायचे. तेव्हा देविका म्हणू लागते, चालेल आई. त्याच वेळेस आता आजी म्हणू लागते, मीरा अगं तुला बी कपडे धुवायचे ना, मग दे की देविकाकडे. आता देविकाला मात्र मोठा धक्का बसतो. त्याच वेळेस रूममधनं पंकज येतो. आता पंकजनेही दोन तीन ड्रेस आणलेले असतात. तेव्हा तो देविकाला म्हणू लागतो, बेबी माझे हे कपडे धुवायचे होते, धुशील का? त्यावर देविका आता रागानेच पंकजकडे बघू लागते. आजी लगेच आता पंकजला म्हणू लागते, पंकज अरे बायको आहे ती तुझी, असं विचारायचं नसतं, डायरेक्ट धुवायला द्यायचे असतात कपडे, दे पटकन तिच्या हातात. आता पंकज मात्र ते सगळे कपडे आता देविकाच्या हातावरती टेकवतो. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, या पंकजला पण ना आत्ताच कपडे आणून द्यायचे होते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, अगं मीरा तू काय बघत बसले, सत्याचे कपडे बी दे की तिच्याकडे धुवायला. तेव्हा आता देविकाला मोठा धक्का बसतो, ही म्हातारी सटकली की काय, मलाच एकटीला एवढी समधी कामं का? तेव्हा देविका म्हणू लागते, ए मीरा मी का धुवायचे कपडे, मी नाही धुणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करते देविका, तू कुठे बाहेर जात नाही ना, तुला घरचीच कामं असतात ना, हे घे हे कपडे चांगले धुवून टाक. आता मीरानेही ते समदे कपडे आता देविकाच्या हातावरती टेकवलेले असतात. तेव्हा लगेच आता पंकजला मात्र मोठा धक्का बसतो, अरे बापरे माझ्या बेबीला एवढं काम. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, पंकज अरे तू काहीतरी बोल ना. तेव्हा पंकज लागतो, आजी अगं पण देविका एकटी. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, धुईल ती, हळूहळू सवय लागेल तिला, तू नको टेन्शन घेऊ. आता मात्र देविका आणखीन रागाने पंकजकडे बघू लागते. तेव्हा पंकज लागतो, बेबी मग तू एक काम कर, तुला जर थकल्यासारखं वाटत असेल तर एक दोन ड्रेस आज धुई, काही उद्या धुई, चालेल? तेव्हा लगेच देविका मनाशीच म्हणू लागते, कसा आहे हा पंकज, बायकोची बाजू घेऊन भांडता सुद्धा येत नाही याला. मग लगेच आता देविका मीराला म्हणू लागते, ए मीरा हे तुझ्या नवऱ्याचे कपडे ना, मग ती धु तू धुवायचे सोडून माझ्याकडे कशाला देते, नाही धुणार मी. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करते देविका, अगं घरातल्या समद्यांची कामं करायची शिक्षा दिली ना आजीने तुला, मग तुला ती कामं करावीच लागतील. तेव्हा आजी म्हणू लागते, आणि देविका अगं आठव की जेव्हा मीरा घरी असायची तेव्हा तू तिच्याकडे किती कपडे आणून द्यायची धुवायला, आठवतंय ना, हो की नाही सांग की पटकन. तेव्हा देविका म्हणू लागते, हो म्हणजे ते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, अगं कित्येक वेळा मी तुला गंजाडा आणून देताना बघितले मीराच्या हातात, मग तेव्हा मीरा धुवायचीच ना, मग आता तुला काही काम नाही, तू ही समधी कामे केलं तर काय बिघडतं. आता मात्र देविकाचा नाईलाज असतो, त्यामुळे आता तिला आजीचं हे म्हणणं ऐकावंच लागतं. तेव्हा ती म्हणू लागते, ठीक आहे धुते मी, असे म्हणून आता ती कपडे घेऊन निघालेली असतानाच मीरा म्हणू लागते, थांब देविका, हे कपडे माझ्या नवऱ्याचे, मी माझ्या नवऱ्याचे कपडे धुवू शकते, तुला धुवायची काहीही गरज नाही, असे म्हणून आता सत्याचे जे कपडे असतात ते मीरा आपल्या हातात घेते. आता देविका मात्र तिच्याकडे बघू लागते. मीरा ते कपडे घेऊन आपल्या रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, देविका बघितलं, अगं तू मीराशी कसं वागायची, आता तुझ्याशी तसं वागल्यानंतर तुला वाईट वाटतं की नाही? त्यामुळे देविका इथून पुढे बोलण्या वागण्याआधी जरा विचार करत जा आणि मग बोलत जा. तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे आजी. तर आता इकडे सत्या बाहेर आपल्या मित्राबरोबर जिगऱ्याबरोबर आता एका साहेबांच्या ऑफिसमध्ये आलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, जिगऱ्या अरे कुठे चाललोय आपण? तेव्हा जिगऱ्या म्हणू लागतो, अरे साहेबांशी भेट करून द्यायची तुझी, चल की पटकन. आता लगेच आतमध्ये येताच ते साहेब म्हणू लागतात, ए ए जिगऱ्या हा कोण? आता दोघेही खुर्चीवरती बसले असतात. तेव्हा लगेच जिगऱ्या म्हणू लागतो, हा माझा मित्र आहे सत्यजित गायकवाड. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नमस्कार साहेब. त्यावरती साहेब म्हणू लागतात, काय करता तुम्ही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, मी डॉक्टर आहे. आता मात्र डॉक्टर आहे म्हणतात सत्याकडेच ते दोघे, म्हणजे ते साहेब आणि त्यांचा जो पिऊन असतो ते दोघेही एकटक सत्याकडे बघू लागतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, म्हणजे मी माणसांचा डॉक्टर नाही, मी गाड्यांचा डॉक्टर आहे, गाड्यांचा. त्यावर लगेच आता ते साहेबांचा तो माणूस म्हणू लागतो, मला तरी वाटलं डॉक्टरसारखा दिसत नाही, मग डॉक्टर कसा आहे तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अहो म्हणजे मी गाड्यांचा डॉक्टर आहे. अशी गाडी खुळखुळट जरी झालेली असली ना तरी तिला हात लावताच तिच्यात काय प्रॉब्लेम आहे, तिला कुठला आजार आहे हे सगळं मला कळतं. आणि एकदा का या सत्याने गाडीला हात लावला की तिचा आजार पण नाहीसंच होतं म्हणायचं आणि गाडी बंग बंग करत अशी पळतच असते. तेव्हा लगेच ते साहेब जोरजोरात टाळ्या वाजवू लागतात आणि लागतं, वाह एक नंबर भारी पटला गाड्यांचा डॉक्टर, आजवर मी कधी ऐकलं नव्हतं पण भारी वाटलं ऐकायला, मस्त हा. त्याच वेळेस आता लगेच ते साहेब जिगऱ्याला म्हणू लागतात, जिगऱ्या पाचशे जोड्यांचं लग्न लावायचं आहे आपल्याला, सगळी तयारी झाली ना? तेव्हा जिगऱ्या म्हणू लागतो, हो साहेब समधी तयारी झाली, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तेव्हा ते साहेब म्हणू लागतात, सगळं काही व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्यामुळे टेन्शन नको. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब मी काय म्हणतो, पाचशे जोड पाचशे जोडप्यांचं लग्न लावण्यापेक्षा हजार जोडप्यांचा डिवोर्स करून द्या की, अहो तुमच्याकडे दोन हजार जोडपे येतील लगेच. तेव्हा लगेच ते साहेब हसू लागतात आणि म्हणू लागतात, हो तुम्ही म्हणताय तसं बरोबर आहे, पण नको, आपल्याला तसं करायचं नाही, आपल्याला लग्नच लावायची, त्यामुळे आता आपण पाचशे जोडप्यांची लग्न लावून टाकूया. त्यावर सत्य म्हणू लागतो, ठीक आहे चालेल. त्याच वेळेस जिगऱ्याला कुणाचा तरी फोन आलेला असतो. आता जिगऱ्या फोनवरती बोलतो आणि म्हणू लागतो, काय हे कसं शक्य आहे, आता काय करायचं? असे म्हणतात जिगऱ्या आता फोन बंद करतो आणि म्हणू लागतो, साहेब अहो हारांची जी ऑर्डर दिली होती लग्नासाठी ती कॅन्सल झाली, तो माणूस कुणाबरोबर तरी पळून गेलाय. आता मात्र साहेब खूपच भडकतात आणि आता लगेच जिगऱ्याची कॉलर पकडतच म्हणू लागतात, ए अरे लग्न सोहळा आलाय जवळ तोंडावरती आणि एवढे हार कोण बनवणार आता, अशी कशी तो ऑर्डर सोडून पळून गेला? नाही हा, आता हे काम कुणाला तरी द्यावं लागेल, आता मला पाचशे हार हवेत म्हणजे हवेत.
तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, साहेब हे बघा शांत व्हा, तुम्हाला पाचशे जोडप्यांसाठी हार हवेत ना, हजार हार लागतील ना? तेव्हा ते साहेब म्हणू लागतात, हो फक्त हार नाही तर डेकोरेशन कोण करणार आता हे लग्नाचं कोण करणार सांगा ना. तेव्हा लगेच आता जिगऱ्या म्हणू लागतो, साहेब पण तो माणूस पळाला, मी तरी काय करू? आता ते साहेब भडकलेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, एक मिनिट साहेब तुम्ही शांत व्हा, हे बघा सांगलीत एक नंबर हार माझी बायको बनवते, माझी धूमकेतू, तुम्ही तिला ऑर्डर द्या, ती हजार हार नक्की बनवून देईल. तेव्हा ते साहेब म्हणू लागतात, हारांचं होईल पण डेकोरेशनचं काय करायचं? त्यावर सत्य म्हणू लागतो, अहो तिला डेकोरेशनचं काम तर एक नंबर जमतंय, सांगलीत नाही कार्यक्रम अटेंड केले तिने, त्यामुळे तुम्ही तिला ऑर्डर द्या, ती नक्की पार पाडेल. तेव्हा लगेच जिगरा म्हणू लागतो, हो साहेब सत्यदादाची मीरा वहिनी एक नंबर भारी, तुम्ही खरंच तिला ऑर्डर द्या. तेव्हा ते साहेब म्हणू लागतात, ठीक आहे, ए जाधव चल पटकन ॲडव्हान्सचे पैसे आण. आता लगेच त्या हाताखालच्या माणसाने पैशाचा बंडल आणलेला असतो. आता ते साहेब ते पैसे आता सत्याच्या हातात देतात आणि म्हणू लागतात, नीट लक्षात ठेवायचा, हजार हार लागतील जोडप्यांसाठी आणि डेकोरेशनही व्यवस्थित व्हायला पाहिजे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काळजी करू नका साहेब, सगळं काही ठीक होईल. त्याच वेळेस सत्या मात्र त्या पैशांकडे एकटक बघतो आणि मनाशीच म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुझ्यासाठी एवढी मोठी ऑर्डर आणली तुझ्या सत्याने, आता तर तुला या सत्याशी बोलावंच लागेल, असे म्हणत सत्या मात्र आता घरी आलेला असतो. आता इथे हॉलमध्ये सुधाकर भाऊ बसलेले असतात. आता ते मस्त पेपर वाचत असताना सत्या घाईघाईत आतमध्ये येतो आणि लागतो, धूमकेतू. आता सुधाकर भाऊ डचकतात आणि सत्यजितकडे बघतच म्हणू लागतात, सत्यजित अरे काय हे सगळं, एवढा आरडाओरडा, अरे जरा दमाने येऊन ओरडत जा ना, डच चुकलो की मी. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, सॉरी या बाप, सॉरी चुकलं, पण धूमकेतूला आवाज दे ना. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, कोण मी? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो बाप दे की धूमकेतूला आवाज. आता सुधाकर भाऊ आवाज देतात, धूमकेतू. आता मात्र ते पटकन आपल्या डोक्याला हात लावतात, ए अरे तुझ्यासोबत मीही धूमकेतू म्हणतो की काय, मीरा मीरा असे म्हणत आता सुधाकर भाऊ मीराला आवाज देऊ लागतात. आता मीरा हॉलमध्ये येते. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, काय झालंय बाबा, कशासाठी बोलावलंय? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मी नाही, सत्यजितने बोलावलंय. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप अरे धूमकेतूला सांग की मी एक ऑर्डर आणली, हार बनवायचे होते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ मात्र दोघांकडे एकटक बघू लागतात, हे दोघं बोलत नाहीये का, मला का मध्यस्थी करतायत? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, सांग की बाप. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा अगं हार बनवायचे जमतील ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा पण कसे बनवायचे हार, म्हणजे लग्नासाठी हवेत का फंक्शनसाठी हवेत? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप सांग धूमकेतूला, लग्नाच्या फंक्शनसाठी हवेत. आता मात्र मीरा रागाने सत्याकडे बघते, लग्न ते लग्न असतं ना, लग्नाचं फंक्शन काय म्हणतायत? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित लग्नाचं फंक्शन असतं, लग्न ते लग्नच असतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो ठीक आहे, पण हार जमतील ना करायला? त्यावर मीरा म्हणू लागते कसे करायचेत? तेव्हा सत्या म्हणू लागतो जसे दरवेळेस नेहमी बनवत असते तसेच बनवायचेत. तेव्हा मीरा म्हणू लागते चालेल, दोन हार हार बनवून देईल मी. त्यावर सत्या म्हणू लागतो बाप तिला सांग दोन हार नाही हजार हार बनवायचे. आता मात्र हे ऐकता सुधाकर भाऊंना धक्का बसतो, काय हजार हार? तेव्हा सत्या म्हणू लागतो हो, हजार हार बनवायची ऑर्डर आली धूमकेतूला. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते ठीक आहे, मी घेते ऑर्डर, मी देईन हजार हार बनवून. आता मात्र सत्या धूमकेतूकडे बघू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता मीरा सत्या एकमेकांशी बोलत नसतात, पण आता मीराने एवढी मोठी ऑर्डर घेतलेली असते, तिला आता सकाळी फुलं आणण्यासाठी गाडी बुक करायची असते, त्यामुळे ती सत्याला फोन करते. आता सत्या आपल्या रूममध्येच असतो, तेव्हा सत्या म्हणू लागतो धूमकेतूचा फोन, धूमकेतू कुठे गेली? आता सत्या पटकन फोन उचलतो. तेव्हा मीरा म्हणू लागते मी मीरा गायकवाड बोलते, मला उद्या सकाळी फुलं आणण्यासाठी मार्केटमध्ये जायचे, त्यासाठी मला गाडी बुक करायची, लवकर येईल ना गाडी? तेव्हा सत्या म्हणू लागतो मॅडम गाडी वेळेत हजर असेल, पण तुम्ही जर तिकडे वेळेत पोहोचल्या नाहीत तर गाडी निघून जाईल. तेव्हा मीरा म्हणू लागते आधी वेळेवर येऊन तर दाखवा, मग बघते. तर त्यानंतर इकडे आता सत्या मात्र धूमकेतूकडे निघालेलं असतानाच आता रस्त्यातच ट्रॉफिक पोलीस सत्याची गाडी अडवतात. आता मात्र धूमकेतू सत्यासाठी सत्या वेळेवरती पोहोचणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.